Brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. बिहारमध्ये NDA नं जोरदार मुसंडी मारलेली आहे. NDA ला दणदणीत बहुमत मिळालंय. यामध्ये NDA नं एकशे अठ्ठ्याण्णव जागांवर जोरदार मुसंडी मारलेली आहे. भाजपला नव्वद तर जदयूला आतापर्यंत ऐंशी जागा मिळालेल्या आहेत. नितीश कुमारांचा JDU हा सर्वाधिक मोठा पक्ष आता ठरलेला आहे. तर NDA मधील घटक पक्ष असलेल्या लोक जनशक्ती पक्षाला देखील वीस जागांवर आघाडी मिळाली आहे. तर जितनराम मांझींच्या हिंदुस्तान आवाम मोर्चाला चार जागांवर आघाडी मिळालेली आहे. तर विरोधकांचा आणि महागठबंधनचा पार धुव्वा उडवलेला आहे. Congress ला एकेरी आकड्यावर समाधान मानावं लागलेलं आहे. सध्या Congress पाच जागांवरच आघाडीवर आहे आणि RJD अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे. महागठबंधनला दारुण पराभवाचा सामना करावा लागतोय आणि NDA नं एकशे नव्याण्णव जागांवर आघाडी घेतलेली आहे. त्यामुळे जवळपास दोनशेच्या आसपास NDA च्या जागा आल्यास आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे मोठा विजय मिळालेला होता महायुतीला, त्याचीच पुनरावृत्ती आता बिहारमध्ये होताना दिसते. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या सोबत आहे. सोमेश, जसं मी म्हणत होते की महाराष्ट्राचीच पुनरावृत्ती आता बिहारमध्ये होताना दिसते.
आपण पाहू शकतो बिहारच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामधली ही दृश्य आहेत. प्रदेश कार्यालयामध्ये जोरदार सेलिब्रेशन आपण पाहतोय. भारतीय जनता पक्ष आणि NDA नी बिहारच्या निवडणुकांमध्ये ऐतिहासिक बहुमत मिळवलेले आहे आणि या बहुमतामुळे संपूर्ण कार्यकर्ता वर्गामध्ये, सगळ्या नेत्यांमध्ये, सर्वांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. प्रचंड जल्लोषात आणि प्रचंड जोशात सगळे कार्यकर्ते या विजयाचा उत्सव आणि विजयाचा जल्लोष साजरा करतात. इथून अगदी काही अंतरावरती जनता दल युनायटेडचं कार्यालय आहे. काही वेळापूर्वी जनता दल युनायटेडने सुद्धा अ, अगदी ढोला ढोल आणि वाजत गाजत या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये मिठाई आणून दिली होती. अ, जेव्हा पहिल्यांदा भाजप आणि NDA ला बहुमत मिळालं त्यानंतर तातडीने लगेच प्रश्न उपस्थित केले गेले की नेमकं कोण अ, मुख्यमंत्री असणार. आणि आपण पाहिलं भाजपचं कार्यालय, पण भाजपच्या कार्यालयामध्ये सुद्धा इथे नितीश कुमारांचा फोटो हा जर आपण पाहिला तर हा प्रवेशद्वारावरच लावण्यात आलेला आहे. नितीश कुमारांचा फोटो हा अगदी एंट्रीलाच भाजपच्या कार्यालयामध्ये सुद्धा आहे आणि JDU च्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना येऊन मिठाई दिली आहे. त्यामुळे NDA एकजूट आहे आणि अ, मुख्यमंत्री पदावरून कोणताही वाद नाही याविषयीचा मेसेज देण्याचा प्रयत्न हा NDA कडून सुरू आहे. आता भाजपच्या महिला कार्यकर्त्या जोरदार जल्लोष करतात इथे, कारण अ, महिलांच्या मतदानाची टक्केवारी सर्वाधिक होती. अ, क्या बताएंगे दीदी, अ, क्या कैसा सी एम कौन बनेगा? सी एम सी एम कौन बनने वाला है? सी एम कौन बनने वाला है? सी एम कौन बनेगा?
जय श्री राम।
आता पाहिलंय आपण की कशा प्रकारे भाजपच्या या कार्यालयामध्ये महिला कार्यकर्त्या जोरदार जल्लोष करतायत, सगळे कार्यकर्ते उत्साहामध्ये आहेत. आपण जर ही कार्यालयातली दृश्य पाहिली तर या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतंय की हे सगळे भाजपचे कार्यकर्ते हे जोरदार जल्लोष करतायत. आता भाजपकडून आणि JDU कडून सध्या विजयाचा उत्सव आणि जल्लोष सुरू आहे आणि भाजप आणि JDU मध्ये कोणत्याही प्रकारे मतभेद नाहीयेत याविषयीचा मेसेज सुद्धा हा अगदी नेत्यांपासून ते कार्यकर्ता वर्गापर्यंत सगळ्यांमध्ये दिला जातोय. इथे फटाके फोडले जातात, मिठाई वाटली जाते, लाडू एकमेकांना भरवले जात आहेत. आता जर आपण पाहिलं तर हे भाजपचं बिहारचं इथलं कार्यालय आणि या कार्यालयामध्ये दृश्य आहेत की या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते हे या ऐतिहासिक बहुमताचं ऐतिहासिक बहुमताचा जल्लोषामध्ये स्वागत करतायत आणि सगळ्या मतदारांचेही आभार मानतायत. बिहार.